आडनाव काही असो, पण गावचा पोलीस पाटील म्हटला की त्याचं आयुष्यभरासाठी नाव पाटील लागतं. मी वंजारी आहे, पण माझ्या चुलत भावाचं नाव पाटील, त्यांना त्याचा बाप पोलीस पाटील होता. बरं आहे, सोय होते पाटील लावण्याची. खरं तर ब्रिटिश काळापासून अस्तित्वात असलेली ही सिस्टम आहे. एक विशिष्ट हेतूने बनवण्यात आली होती, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी. आजही शासनामध्ये आणि गावामध्ये जो महत्वाचा दुवा आहे तो पाटील आहे. आणि असं असताना या व्यवस्थेमधल्या या महत्वाच्या दुव्याला असं अडचणीत टाकणं, त्याचा विश्वासघात करणं हे शासनाच्या दृष्टीने योग्य नाही. जिथे तुम्ही पोहोचू शकत नाही तिथे पोलीस पाटील तुमच्या वतीने पोहोचतो आणि खबरदारीची उपाययोजना करतो. आणि त्याच्याकडे अधिकार आहेत का? म्हणजे उद्या एखाद्या गावामध्ये लुटारू आले, त्याची इन्फॉर्मेशन पाटलांना मिळाली, पाटलाने काय काठी घेऊन जायची? समोरचा माणूस नक्षली असतो, समोरचा माणूस कोणतरी मावचा असतो, कोणतरी दरोडेखोर असतो आणि त्याच्याशी लढायला.